मित्रांनो नमस्कार, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दिवसेंदिवस बारामतीमध्ये खूप गर्दी वाढत आहे आणि आपण हा सगळा दोष ट्रॅफिक पोलिसांना देतोय, पण त्याची कारणं नक्की काय आहेत हे मी तुम्हाला दाखवतो. आपण आता आलेलो आहे बारामती नगर परिषद या ठिकाणी. त्यांचं पार्किंग जे आहे या ठिकाणीच उभं आहे. तुम्ही बघू शकता एवढा सुंदर असा पार्किंगचा एरिया आहे. कमीत कमी दोन एकर तरी पार्किंगचा एरिया केला आहे. या ठिकाणी काही लोकांनी फोर व्हीलर लावले आहेत. खूप छान या ठिकाणी सेफ्टी आहे. या ठिकाणी कॅमेरा लावलेले आहेत. सुंदर तुम्ही पार्किंग करून बारामतीमध्ये मनसोक्त फिरू शकता. आणि एवढं सुंदर पार्किंग करून पण तुम्ही आज बाहेर गाड्या लावताय आणि दीड हजारची पावती फाडताय. मग नक्की आज ट्रॅफिक पोलिसांची चूक आहे का हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की खरंच ट्रॅफिक पोलिसांचं चुकतंय का? आज जर तुमची पावती पडत असेल ती दीड हजाराची आणि आपण ऊन देऊन त्यांना आपण बोलतो की तुमचं काम असं, तुम्ही आमचं मोक्यात पावती फाडली, पण आज या ठिकाणी जर तुम्ही आला, एवढं सुंदर पार्किंग आज बारामती नगर परिषदेने आपल्याला करून दिलेलं आहे, मग तुम्ही आज या ठिकाणी गाड्या का लावत नाही हाही प्रश्न पडतो. आज टू व्हीलर म्हणा किंवा फोर व्हीलर म्हणा या ठिकाणी लागल्या पाहिजे. आज जी मंडई भरत होती मंडईच्या वरतीच पार्किंग आहे. तुम्ही मंडईला येताना या ठिकाणी गाडी लावा आणि मंडई घ्यायला जावा. आतमध्ये एवढी रहदारी झालेली आहे, एवढी गर्दी आहे, लोकांना रस्त्याने चालायला जागा नाहीये आणि तुम्ही आज त्या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंग करून तुम्ही तुम्हाला थोडेच फळे घ्यायचे असतात पण जवळ जाता आणि गाडी चला पार्क करूया. पण उद्या जर तुमचं जे चलन फाडलं गेलं, आज त्याचे रूल्स आहेत, दोन वेळा तीन वेळा चार वेळा जर चलन फाडलं गेलं तर उद्या तुमची गाडीही जप्त होते. हे रूल्स समजून घ्या आणि लय टेन्शन घेण्यापेक्षा आपल्या या ठिकाणी या आणि आपल्या पार्किंगला गाडी लावा. जसे की आता बघा या ठिकाणी गाडी लावली, किती सेफ गाडी आहे, किती छान जागा आहे गाडी लावायला. तुमच्या गाडीला कोणी धक्काबुक्की करणार नाही, कुठं काय कुठला धक्का पोचणार नाही, कोणी काय काढून घेऊन जाणार नाही. एवढं सुंदर बारामती नगर परिषदेने पार्किंग करून पण आज तुम्ही जर बारामतीच्या रोडवरती जर गाड्या लावत असाल तर हे खूप चुकीचं आहे मित्रांनो, खरंच चुकीचं आहे. आज या ठिकाणी म्हणून तर आम्ही बारामतीकरांसाठी खास व्हिडिओ करत आहे की तुम्ही ट्रॅफिक पोलिसांना दोष देऊ नका. दोष आपल्या लोकांचाच आहे, कारण आपली लोक आहेत ना व्यवस्थित गाड्या पार्क करत नाही आणि ट्रॅफिक पोलिसांना आपण बोलतो. तर मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो की लोकांनी कशा गाड्या लावलेल्या आहेत आणि या ठिकाणी एवढं भलं मोठं पार्किंग मोकळं आहे आणि एक पण गाडी या ठिकाणी नाहीये. मग आज याचं उत्तर तुम्ही द्यायचंय बारामतीकर. आज तुम्ही याचं उत्तर द्या की तुम्ही गाड्या का लावत नाही, काय तुम्हाला नक्की साध्य करायचं आहे बारामतीमध्ये गाडी तुम्ही लावून तुम्हाला काय साध्य करायचं आहे. या ठिकाणी एवढं सुंदर असं पार्किंग केलेलं आहे बारामती नगर परिषदेने आणि दोष आपण कोणाला देतोय हे तुम्ही स्वतःचे स्वतः उत्तर तुम्ही स्वतः शोधा. तर तुम्हाला खालचा मी दाखवतो एरिया, चला.
तर मित्रांनो, वरतीही पार्किंग आहे, खालीही पार्किंग आहे आणि सगळं पार्किंग ओसाड पडलेलं आहे. बघा, बारामतीमध्ये नाही नाही म्हणलं तुम्ही आता जर खाली तुम्हाला मी दाखवतो आज किती गर्दी आहे. आणि या ठिकाणी एवढं सुंदर पार्किंग बारामती नगर परिषदेने करूनही लोक त्याचा उपयोग घेत नाही. काय म्हणायचं लोकांना पण. अहो, एखाद्या ठिकाणी तुम्हाला जायचं म्हणलं ना, लावा ना गाडी आणि दोन नाही चार तास फिरा. आज चार तास तुम्हाला कुणीच काय बोलू शकत नाही. एवढं सुंदर पार्किंग केलं असतानाही तुम्ही आज स्वतःचे पैसे आज दुसऱ्याला देताय, का तसं करताय? या ठिकाणी लावा गाड्या, या एकदम सुंदर पार्किंग आज बारामती नगर परिषद उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आता व- खालचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, बघा गर्दी. तर हा मंडईला जाणारा रोड आहे. आता थोडं शांत आहे, पण जेव्हा गुरुवार असतो ना, कालच काल गुरुवारी तुम्हाला गर्दी दाखवायला पाहिजे होती. एवढी गर्दी या ठिकाणी बारामतीमध्ये असते ना, पाय ठेवायला जागा नाहीये. मग त्या टाइमला या ठिकाणी एकही गाडी लागत नाही, मग असं का? आज या ठिकाणी बघा, खाली जाण्याचा मार्ग आहे आणि हे आपण आता शेवटच्या फ्लोअरला आहे वरती, आणि आता खालचा जो फ्लोअर आहे तोही पार्किंगसाठी आहे आणि हाही पार्किंगसाठी आहे. या ठिकाणी लिहिलंय बघा, चार चाकी पार्किंग बारामती नगर परिषद. तर हे बघा, इथून गाड्या तुम्हाला इन करायच्या आहेत आणि ह्या सगळ्या गाड्या बारामतीकर खाली लावत आहेत. एवढं सुंदर पार्किंग केलं असतानाही श्री गणेश मार्केटच्या ठिकाणी हे पार्किंग आहे. जर कोणाला माहीत नसेल तर या व्हिडिओच्या मार्फत नक्की हे पार्किंग बघा आणि सर्वांनी या ठिकाणी गाडी लावा. हात जोडून विनंती करतो मित्रांनो, खाली गाड्या लावू नका. हे सर्व मंडई बसते, हे बघा, हे सर्व मंडई आहे आणि सीसीटीव्ही कॅमेरा पण आहे. आपण बघा, इथं कॅमेरापाशीच आहे आपण आता उभा. या ठिकाणी कॅमेरे आहेत, काळजी करायची काही तुम्हाला गरज नाहीये. तुमची गाडी अतिशय सेफ आहे. या ठिकाणी या, गाडी पार्क करा आणि नंतर तुम्ही खरेदी करण्यासाठी जावा. आता सणसूद येत आहे, रोडवरती गाड्या लावू नका, ट्रॅफिक पोलिसांना बोलू नका, कारण ते त्यांचं ते काम करतात. कारण जर त्यांनी जर पावती नाही फाडली तर दुसरा येऊन लावणार आहे. मग या नियमाचं पालन करण्यासाठी त्यांना वागावंच लागतं. काही नियम असतात, काही रूल्स असतात, आपण त्यांना बोलत राहतो. पण आज या ठिकाणी हे एवढं सुंदर पार्किंग बारामती नगर परिषदेने अवेलेबल करूनही ओसाड पार्किंग पडलेलं आहे. तर याचं उत्तर नक्की बारामतीकरांनी द्यायचं आहे की तुम्ही का गाड्या लावत नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी बघा, सर्व त्यांनी गोष्टी दिलेल्या आहेत. जर चुकून जर आग लागली तर या ठिकाणी पाण्याची सुविधा केलेली आहे त्यांनी. सगळ्या गोष्टी अ- अतिशय सुव्यवस्थित आज बारामतीमधलं पार्किंग आज तुम्हाला V P blogs Baramati YouTube चॅनलच्या मार्फत पाहायला मिळालं आहे. तर खूप वाईट वाटतं मला या ठिकाणी बघून की आज बारामतीमध्ये एवढ्या भरपूर गाड्या उभ्या आहेत रोडला, पण आज एकही गाडी आज या पार्किंगला उभा नाहीये. तर काय करायचं, माझ्यापाशी उत्तरच नाहीये.
तर मित्रांनो, आपण आता श्री गणेश मार्केट मंडई या ठिकाणी आहे आणि हा रोड आहे. जसं की मी तुम्हाला वरचा भाग दाखवला पार्किंगचा, एकही गाडी तिथं लागलेली नाहीये. पण आज हे आज आपल्या ठिकाणी बघत आहे, ट्रॅफिक पोलीस त्यांचं काम करत आहे. आज सांगत आहे त्यांना या ठिकाणी गाड्या लावू नका. तुमचं छोटंसं काम असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला जर दोन अडीच तीन तास अर्धा तास जर तुम्हाला बारामतीमध्ये फिरायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही पार्किंगला गाडी लावूनच फिरलं पाहिजे. आज या सगळ्या गाड्या तुम्ही बघू शकता, सर्व गाड्या आज खाली आहेत. पण आज बारामती नगर परिषदेने वाहनतळ देऊनही या ठिकाणी गाड्या लावल्या जात नाहीये. मग याचं नक्की कारण काय, आज नक्की तुम्ही सांगायचं आहे आणि सर्व बारामतीकरांना हा व्हिडिओ बघायचा आहे. एवढं सुंदर पार्किंग बारामती नगर परिषदेत देऊनही आज ह्या सर्व जर गाड्या खाली लागत असतील तर नक्की वागायचं कसं? मग याच्यात चूक कुणाची? ट्रॅफिक पोलिसांची चूक आहे का आपल्या बारामतीकरांची चूक आहे का आपल्या लोकांची चूक आहे? थोडंसं तुमचं काम आहे, जाऊन या. काय ह्या गोष्टी आहेत. आज या ठिकाणी हे बघा, आतमध्ये मंडईला जातात लोक मंडई घेण्यासाठी, पण ह्या कडेने अशी गाड्या लावतात आणि जातात. या ना तुम्ही वर्ण पार्किंगला गाड्या लावून काय अडचण काय आहे तुम्हाला? अहो एवढं सुंदर पार्किंग दिलंय, कॅमेरा दिलाय, सगळे सिक्युरिटी दिलेले आहे. तुम्ही दोन नाही चार नाही पाच आठ तास तुम्ही तिकडे थांबा तरी तुमच्या गाडीला उद्या काही प्रॉब्लेम येणार नाहीये. लावा ना. आज एवढं सुंदर पार्किंग करून तुम्ही खाली काय एवढं गर्दी करताय? लोकांना चालायला जागा नाहीये आणि तुम्ही खाली गाड्या का लावताय? हाही प्रश्न पडतो ना. एक तर रोड आहे बारका आणि म्हणून हे आपलं बारामती नगर परिषदेने आज आपल्याला पार्किंगची व्यवस्था करून दिली. आणि या ठिकाणी बघा फळ विक्रेते आहेत, या ठिकाणी फळ विक्रेते आहेत, पण हा जाणारा मधला रोड त्यातही तुम्ही गाडी लावून तिथंच गर्दी करताय. मग आज कुणाचं चुकतंय? आपल्या लोकांचं चुकतंय का बारामती नगर परिषद चुकतंय का ट्रॅफिक पोलिसांचं चुकतंय? याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे बारामतीकरांनो. काका काय नाव तुमचं? नमस्कार.
नमस्कार, बोला की.
आज या ठिकाणी हे जे वाहनतळ केलेलं आहे या ठिकाणी तुम्ही गाडी लावली का कधी?
लावतो की.
कसं वाटतं या ठिकाणी गाडी लावलं?
आतमध्ये ठीक आहे ना.
मग आज या ठिकाणी जी कोणी गाडी लावत नाही त्यांना तुम्ही काय सांगताल?
गाड्या बाहेर ते लावू नयेत, आतमध्ये लावाव्यात.
बरोबर, अगदी बरोबर आहे. एवढी रहदारी चाललेली आहे, मग गाड्या काय इथं बाहेर लावायच्या?
बरोबर आहे ना, चुकीचं आहे ते.
नक्कीच. बघा मित्रांनो, ठिकाणी हे जे वाहनतळ लावलेलं आहे बारामती नगर परिषदेचं, तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल गाडी लोक लावतात, काय असेल कारण, तुम्हाला काय सांगायचं?
हम्म. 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 काय होतं माहिती आहे का सर, आता समजा वडीलधारी जर आमची माणसं आहेत काय, ती जर एवढ्या लांब जर वरती गाडी लावून यूज तर थकतात काय, त्याच्यानंतर जो आहे आपली मंडईची पिशवी जर असेल ती जाता जाता थकतात आणि येता येता थकतात.
बर,
हा, कारण की एवढं वजं घेऊन एवढं रनिंग चालत जमत नाही.
काय वाटतं बरं, काय करायला पाहिजे या ठिकाणी बारामती नगर परिषदेने काय करायला पाहिजे, तोडगा काय काढायला पाहिजे?
आता काय एखादी लिफ्ट बनवाय पाहिजे मग.
बंद करून बारामतीतली वाहनं तुम्ही कशी काढणार?
लिफ्ट नाही ना, लिफ्ट बनवा पाहिजे,
बारामतीतली वाहनं कशी काढणार?
वाहनतळ चुकीचं बांधलंय आणि काय वाहनतळ?
त्यांना द्या इकडे. हा, काय म्हणणं तुमचं?
लिफ्ट पाहिजे.
वाहनतळच चुकीचं बांधलंय.
वाहनतळ चुकीचं बांधलंय, मग काय कसे वाहनतळ पाहिजे? लिफ्ट पाहिजे
मग आमच्या मंडईत लोक बसतात ना दुकान लावून, माणसं येणारे माणसं सुद्धा भेटतात तिथं आता
का?
गाडी लावायला.
म्हणजे
गाडी लावून मंडईत जायला बी लोक भेटतात आता.
हा,
सर्वांना नम्र सूचना,
म्हणजे वाहनतळच आपलं हे चुकीचं आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे.
आतमध्ये दाबून घ्या,
चुकीचं. आता तुम्ही वर जावा, तुम्हाला नेहमी पेताड दिसतील,
गाडी लावू नका.
हा हा, वरती का एवढे कॅमेरा बसून पण तिथं बसतात का?
दारू पिणारी, गांजा वाढणारी. हा, तुम्ही जावा की कॅमेरे किती चालू आहेत ते बघा पहिलं.
कॅमेरा बंद आहे. अजून तुम्हाला काय बोलायचंय?
आई बोलते.
ते बोलले ते तुम्हाला बोलायचंय का?
बोला.
काय सांगता तुम्ही, आज हे वाहनतळ का वापरलं जात नाही? जवळ धरा माईक.
वाहनतळ वापरायचं काय नाही होतंय, काय माहिती का की इथली सिक्युरिटी कमी पडते तुम्हाला, आणि जे डिपार्टमेंट आहे ती तुम्ही वाहनाबरोबर वरती जाऊनच देत नाही. तुम्ही फ्रीमध्ये पार्किंग ठेवली आपल्या बारामती, ठीक आहे फ्रीमध्ये आहे, अख्ख्या बा महाराष्ट्रात कुठं फ्री तरी पार्किंग आहे का?
हा, बरोबर आहे,
सगळी फ्रीमध्ये पार्किंग असताना माणसं वरती पार्किंग नेत गाडी नेत नाही, त्याला कारण काय?
बरोबर आहे.
ह्याचं त्याचं सोल्युशन काढावं आणि व्यवस्थित गाड्या पार्किंग होत्याला काय अडचण नाही. फक्त लोक वरती जात नाहीत का की त्यांना वरती जायला त्रास होतोय.
बरोबर. हे जे अंतर
रनिंग जास्त आहे
हा, अंतर जास्त होतंय.
लांब आहे अंतर,
आणि असं काय लोकांचं म्हणणं नाही की तुम्ही हे चुकीचं बांधलंय, असं काय विषय नाही, असा काय विषय नाही.
हा
फक्त लांब अंतर पडतंय.
हा
आणि कसं आहे की सिक्युरिटीवाल्यांनी बी डायरेक्ट गाडी वरती न्यावी, इथं कुठली गाडी लागली नाही पाहिजे.
मंडळीची.
आता ही गाडी लागली, ह्यांना किती दहा रुपयाची कोथमीर आहे, दहा रुपयाच्या कोथमीरसाठी वरती गाडी लावणार आहे का?
बरोबर, बर,
हा, बरं दहा रुपयाच्या कोथमीरला वरती गाडी लावायची, खाली यायचं आणि परत वरती जायचं, त्यांना काय अशी सुविधाच नाही वरती जायला.
ओके. ते काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी काय करायला पाहिजे?
नाही नाही लिफ्ट तर काय आता नाही, लिफ्ट आता
सांगतो तू. अरे दोन पिशव्या घेऊन जाणार आहे का तू तरी वरती, मी तरी वरती? हा?
काय तुम्हाला सोल्युशन कसं असतं, तुम्ही सांगितलं हा प्रॉब्लेम आहे, त्याचं सोल्युशन काढण्यासाठी.
लिफ्टचा विषय काय नाही आहे, बरोबर आहे की बरोबर. आता आम्ही इथं प्रॉपर आम्ही इथं प्रॉपर राहतोय, माझा जन्म इथं झालाय, असं काही वेगळं नाही की मी कुठं लय लांबून आले किंवा रोज धंदा करायला येतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे,
मी रोजचा इथं राहणारा माणूस आहे, मी रोजचं बघतो इथली परिस्थिती काय होती ती.
हा हा
गाड्या इथं लागतात, गाड्या वरती जात नाहीत, ते सिक्युरिटीवाले चार असतात, शिट्ट्या मारतात, सगळं करतात, पण गाड्या काय वरती जात नाहीत.
बर,
या गाड्या वरती कशा लावायच्या ह्याची सुविधा केली पाहिजे.
धन्यवाद. नमस्कार.
ए मावशी थांब त्या शेजारी.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार मंडळी, माझं नाव देवीदास रामचंद्र शेटे.
आज या ठिकाणी वाहनतळामध्ये आम्ही गेलो होतो तेव्हा एकही गाडी पार्किंग केली जात नाही.
मला बर
मग आज तुम्हाला काय सांगायचं आहे, लोक का तिथं पार्क करत नाही गाडी?
माझं म्हणणं काय माहितीये का, ही गाडी इथं रोडला लावत्यात, त्याच्यापेक्षा नगरपालिकेने काय करावं, उचलून डायरेक्ट गाडी न्यावं पुण्यासारख्या सिटीमध्ये.
बरोबर आहे.
कसं आठ दिवस महिनाभर त्यांना दिली नाही गाडी तर बरोबर ते जागा माणूस वटणीव येईल.
जॅमर लावा, लॉक लावा.
हा, लोक लावा नाही तर काही करा तुम्ही, पण त्याशिवाय ती वटणीव पार्किंग मध्ये जाणार नाही गाड्या. एवढंच म्हणणं.
ही आपली सुविधा नगरपालिकेने लवकर लवकर चालू करावी.
कर हा चालू करावा, उचलून न्यायची गाड्या, लावणार नाही ते बंद करणार.
गाडी लावली की गाडी उचलून घेऊन जाईल, त्याच्यावर तो पुढचा गाडी लावणारच नाही. एवढं सुंदर पार्किंग तिथं केले, दोन मजली पार्किंग, तिथं कॅमेरा लावले,
दूधवाल्याने नाही सगळ्यांनीच.
साईडला घ्यायचं, दूधवाल्यांनी पण साईडला घ्यायचं.
सगळ्यांनी सगळ्यांनीच करायचं.
हा, आणि ती एक मूळ म्हणजे पहिलं वॉचमॅन पावती फाडत होता का नाही,
दूधवाले पूर्ण
बर, हा
पण त्याच्या हातात ती पुस्तक घेतलं त्यांनी, त्याच्यामुळे त्याला कोणी आता किंमतच देईना वॉचमॅनला.
सकाळी
उलट तो नाही मला बोलायला गेलं की तुम्ही काय म्हणता, ए भाडकाव तुझ्या काय बापाची जागा आहे का? असे वॉचमॅनला शिव्या देण्यापेक्षा आपण स्वतः सहकार्य केलं काय हरकत आहे?
बरोबर.
नागरिकने बी सहकार्य वाढवलं त्यांना बी, आपल्याला पण करणं भागच आहे.
आपली बारामती एवढी स्वच्छ सुंदर बारामती, तुम्ही सकाळी सहा वाजता जावा, अख्खी बारामती झाडून निघते पाच वाजल्यापासून.
हा हा
एवढी सुंदर बारामती केली, एवढं छान वाहन तर का वापर करत नाही सगळ्यांनी? प्रत्येकाने करा माझं हे मत आहे, माहिती
हा बरोबर आहे, पण ऐकणारे असे शंभरामध्ये दहा लोक असते फक्त, बाकीचे सगळे जण आहे असेच राहणार.
बरोबर. चला, नक्की नगरपालिकेला माझा हा तुम्हाला प्रश्न आहे की या ठिकाणी जर कोणी गाडी लावली तर लगेच उचलून घेऊन जावा, जेणेकरून जो पुढचा माणूस जो आहे बारामतीकर असताना, पंचक्रोशी मधला असताना त्याला वाहनतळामध्ये येऊनच गाडी लावावं लागणार.
हा, आणि दुसरं म्हणजे एक गोष्ट माझी बोलण्याची बरं का, प्रत्येक कुठल्या मेंबरने असू द्या, ह्या माणसाला अडथळा आणू नये असं करावा.
बरोबर, नक्की.
म्हणजे तुमच्या ध्यानात आलं का बाबा ह्या मेंबरची गाडी इथं लावून दे, राहून दे बिंदास, असं म्हणून नाही का तर ही सगळ्यांना त्रास होणार आहे.
कुणीही असताना दूध घाला येऊन द्या, नाही तर कोथिंबीर घेऊन येऊन द्या, त्यांनी वरच गाडी लावायची.
हा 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 काय तर एकामेकाच्या नात्याने ना ती गाडी जागेवर राहणार मग.
अगदी बरोबर आहे. सिक्युरिटी तिथं एवढे कॅमेरेज लावले तिथं या ठिकाणी. आणि एवढे माझी विनंती आहे, जर बंद कॅमेरे असेल तर लवकर लवकर कॅमेरे चालू करा, जेणेकरून आज लोकांचं म्हणणं आहे की बाबा या ठिकाणी कॅमेरे बंद आहे, तर एकदा कॅमेरा सगळे चेक करा, चालू पाहिजे कॅमेरा. उद्या तर काय कुठंच कॅमेरा चालू नाही.
कॅमेरे कुठेच चालू नाही.
बघा मित्रांनो, धडधडीत लोक.
माझे दोन लाख रुपये गेले, नेमकं माझे पैसे गेले त्यावेळेस कॅमेरे अख्खे बंद झाले, अचानक बंद झाले. सकाळचे कॅमेरे चालूच होते आणि नगरपालिका म्हणते की कॅमेऱ्यात प्रॉब्लेम तीन दिवस होता आणि आधी तासभर कॅमेरे चालू होते आणि दोन लाख रुपये मंडईतून गेले विक्रीच्या जागेवरनं.
पैसे गेले मावशी तुमचे? बर, तरी तुमचे पैसे अद्याप गावलेले नाही.
आणि मी पोलिसांना म- पकडून दिले आरोपी, तरी पण मेंबर लोक आले आणि म्हणले की बारीक बारीक पोर आहेत द्या सोडून.
बर, चुकीचं आहे हे खरंच चुकीचं आहे. लवकर लवकर कॅमेरा चालू करा.
कॅमेरे ही कुठंच मंडईत नाहीत.
आणि हे जे आपलं वाहनतळ बघत आहे, बारामती नगर परिषद वाहनतळ, एवढं सुंदर वाहनतळ बारामती नगर परिषद दिलेलं आहे, त्याच्या सर्वे येऊन करा, काय चुकी असतील ते दुरुस्त करा.
हा, ही फक्त सांगतात कॅमेरे चालू आहेत आणि नगरपालिकेने कॅमेरे लय भारी लावले आहेत, पण एकही कॅमेरा चालू नाही,
नक्की आमचे बारामतीकर या ठिकाणी गाडी लावल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या तुम्ही गोष्टी क्लिअर करा. आमचे बारामतीकरांना आव्हान आहे, तुम्ही या ठिकाणी गाडी लावा.
एकही कॅमेरा चालू नाही मंडई. सगळे चेकिंग करा, सगळं बंद आहे.
धन्यवाद.